ते निगोशिएशन त्यांच्याबद्दल सर, मी त्यांना बोललो होतो काही रेटमध्ये कन्व्हर्सेशन हो म्हणजे काही होणार आहे का? त्यांनी नाही म्हटलं, कारण की मॅन्युफॅक्चरिंगचे रेट होते सर, त्यांनी ते टोटल मॅन्युफॅक्चरिंगचे रेटमध्ये दिले. मग त्यांना त्यांच्यामध्ये त्यांनी रेटमध्ये काही.
बरं, पेमेंट कसं केलात किंवा कशी डील कंप्लीट झाली? मशीन ऑर्डर केल्यापासून ते घरापर्यंत येईपर्यंत काय काय तुम्ही बोललात आणि कसं डील झाली कंप्लीट? ग्रेट. मग तुम्हाला 10 ते 20% पेमेंट करताना वाटलं नाही का तो मशीन देईल का न देईल, हे कशावरनं व्हेरीफाय केलं तुम्ही?
नाही सर, मला कॉन्फिडन्स होता सर मला, कारण की मी अगोदर त्यांची पूर्ण डिटेल घेऊन घेतलेली होती सर, ऍड्रेस वगैरे त्यांचं सगळं डिटेल घेऊन घेतलेली होती अगोदर.
बर. Yes, welcome Raju sir, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र सर.
येस, बोला.
मी राजू कापडे, छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय. आणि जे मी माझं प्रोडक्ट जे मी बघितलंय मशीन कॉटन विक, ते इंडिया मार्ट वरून मी त्यांचं हे सप्लायर शोधला.
ओके, कुठला प्रोडक्ट आहे तुमचा?
कॉटन विक मशीन, कॉटन जे विक बनवते ना, त्याची मशीन आहे ती.
बरोबर. ओके.
तर ते आपण ते वाती बनवतो ना, फुलवाती वगैरे.
बरोबर, कॉटनच्या वाती बनवायची मशीन आहे, तर तुम्ही ते इंडिया मार्टवरनं सप्लायर शोधलात.
हा. हो.
आता त्याला कुठं भेटलात किंवा काय तुम्ही क्वेश्चनिंग केलात का कॉलवरती कन्व्हर्सेशन झालं तुमचं?
हो, तुम्ही कॉल सर, कॉलवरती कन्व्हर्सेशन झालंय सर आमचं, म्हणजे प्रत्यक्ष मी त्यांच्या हबला गेलेलो नव्हतो.
बर. बर.
तर त्याच्यामुळे आमचं कॉलवरती कन्व्हर्सेशन झालं. आमची जे डील ठरली ते कॉलवरली ठरलेली आहे सर. आणि जे आमचं बोलणं झालं होतं की डिलिव्हरी कुठून होणार आहे, कुठं येणार आहे, हे सगळं त्यांच्या संग कम्प्लीट बोलणं झालेलं आहे.
हम्म. कसं तुम्ही कॉलचा इंट्रो कसा स्टार्ट केला आणि पूर्ण डील क्लोजिंग पर्यंत काय तुमचा स्क्रिप्ट होता थोडक्यात?
तर काल पहिले प्रत्यक्ष मी त्यांना कॉल केल्यानंतर मी व्हॉट्सअपला पूर्ण डिटेल मागून घेतली त्यांच्याकडून मशीनीची, आणि त्यांनी जे मला डिटेल पाठवली ते मी मला बघितलं मी.
त्यांनी काही तुम्हाला प्रश्न केले असतील?
प्रश्न हा त्यांनी केले की तुम्हाला कशासाठी पाहिजे म्हणून, म्हणजे तुम्ही स्वतः करणार आहे का दुसऱ्याला कुठं सप्लाय करणार आहे, त्यांनी अगोदर हे मला विचारलं होतं.
हा. हम्म. ओके.
त्याला मी त्यांना ते पण बोललो, मी स्वतः पण करणार आणि दुसऱ्यांना सप्लाय पण करणार.
ओके.
मला जशी रिक्वायरमेंट भेटेल मी तसं पुढे पुढे करणार, पण सध्या तर मला स्वतः स्टार्ट करायचं आहे म्हणून मी त्यांना ते बोललो होतं की मला अगोदर मला स्वतः चालू करायचं आहे.
हम्म. ओके. हम्म.
जेव्हा माझी मार्केटिंग होणार मी तेव्हा माझं मार्केटिंग मी पहिले कॅप्चर करणार, मग नंतर मी सेल करणार, कारण की मला माझा ब्रँड बनवून मला स्वतः हे करायचं.
हम्म. ऍब्सोल्युटली.
तर नंतर त्यांना कॉल करून नंतर मी त्यांना बोललोय की मला जे जे माझ्या रिक्वायरमेंट प्रमाणे माझ्या तुमच्याकडून जर मला रिस्पॉन्स जर भेटला तर मी तुमच्या संग डील करायला तयार आहे. तर त्यांना मग त्यांनी जे जे मला डिटेल पाठवले त्यांच्याप्रमाणे म्हणजे आमचं दोघांचं मला जे हवं होतं ते त्यांनी बरोबर मला दिलंय.
बर.
आणि काल मला माझ्या मशीन मला परचेस माझ्या डिलिव्हरी झाल्या आहेत.
बर. ओके, म्हणजे तुम्हाला भेटल्या घरी?
हो, कालच आणलाय.
अमेझिंग, ग्रेट. एखादी फोटो शेअर करा सो मला नक्कीच अपडेट करेल.
नक्की सर, नक्की सर करतोय. हो हो, नक्की करतोय.
आणि डील होत असताना नेगोशिएशनच्या वेळेस काय नक्की अडचण आली किंवा नेगोशिएट कसं केलात तुम्ही, थोडंसं त्याच्याबद्दल सांगा, जेणेकरून ज्या लोकांना तिथं अडचणी ते क्लिअर होईल.
ते निगोशिएशन त्यांच्याबद्दल सर मी त्यांना बोललो होतो काही रेटमध्ये कन्व्हर्सेशन हो म्हणजे काही होणार आहे का? त्यांनी नाही म्हटलं, कारण की मॅन्युफॅक्चरिंगचे रेट होते सर, त्यांनी ते टोटल मॅन्युफॅक्चरिंगचे रेटमध्ये दिले. मग त्यांना त्यांच्यामध्ये त्यांनी रेटमध्ये काही हे केलेलं नाही आहे. कारण की ते फिक्स त्यांचे रेट होते आणि ते इंडिया मार्टवरती ते मी रेट बघितले होते सर, त्याच इंडिया रेट मार्टमध्ये त्यांनी मला ते टूल परचेस केलंय. कारण की त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे ते, तर त्याच्यामुळे म्हटलं आम्ही आमच्या प्रत्येक दिवसाला 100-100 मशीन सेल होतात. आणि त्यांचे प्रोडक्ट पण छान आहे सर, मला आवडलंय. आणि त्यांची सर्व्हिस मला खूप आवडली सर, सर्व्हिस खूप स्ट्रॉंग आहे सर.
ओके, काय असं वाटलं सर्व्हिस स्ट्रॉंग मध्ये? थोडंसं एक्झाम्पल देऊ शकाल?
त्यांची सर्व्हिस म्हणजे सर की ते थोड्या थोड्यामध्ये ते आपले ते डाऊट होते क्लिअर, की ते कुठं येणार आहे, कसं येणार आहे, कधी येणार आहे आणि पेमेंट कसं होणार आहे, ते सगळं सर त्यांनी मला ते स्टेप बाय स्टेप सांगितलंय.
बरं, पेमेंट कसं केलात किंवा कशी डील कंप्लीट झाली? मशीन ऑर्डर केल्यापासून ते घरापर्यंत येईपर्यंत काय काय तुम्ही बोललात आणि कसं डील झाली कंप्लीट?
फर्स्ट पेमेंट त्यांनी मला 10% केलं, म्हणजे 10% म्हणजे की जीएसटी जे असतं ना सर, तेवढं बिलिंगसाठी त्यांनी मला पहिले 10 ते 30% मला त्यांनी बिल हे पेमेंट सांगितलं करायचं. म्हणजे उरलेलं 70% जे पेमेंट होतं ते मशीन डिलिव्हरी झाल्यानंतर मी त्याला पे करून टाकलं, पे केलं होतं.
बर, ग्रेट. मग तुम्हाला 10 ते 20% पेमेंट करताना वाटलं नाही का तो मशीन देईल का न देईल, हे कशावरनं व्हेरीफाय केलं तुम्ही?
नाही सर, मला कॉन्फिडन्स होता सर मला, कारण की मी अगोदर त्यांची पूर्ण डिटेल घेऊन घेतलेली होती सर, ऍड्रेस वगैरे त्यांचं सगळं डिटेल घेऊन घेतलेली होती अगोदर. आणि मला कॉन्फिडन्स होता सर, कारण की आपण कुठला तरी बिझनेस घेतो, रिस्क आहे तो रिस्क होता.
हा, डन. तिसरा प्रश्न माझा की तुम्ही त्यांना पूर्ण नेगोशिएट केलात तर तुम्ही कसं ठरवलात की ही रेट, हा बाबा हे बरोबर रेट मला देतोय, हे कशावरून ठरवलं?
सर मी आहे ना खूप सर्च केलं सर इंडिया मार्टवर, जसं तुम्ही सांगितलं तसं, जसं तुम्ही सांगितलं सर मी तेच तेच स्टेप फॉलो केलं सर.
बर, ओके.
कारण की तुम्ही बोललात ना एका सप्लायरच्या कधी भरोश्यावर राहायचं नाही आहे, कारण की तो कधी हो म्हणणार नंतर नाही म्हणणार, त्यामुळे मी एका कधी याच्या भरोश्यावर बसलो थांबलेलो नाही आहे.
अमेझिंग, ग्रेट.
आणि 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 त्याला लागणारे ते म्हणजे कॉटन आहे सर, कॉटन जो लागतोय ना सर, त्याच्यासाठी मी कमीत कमी 50 ते 100 सप्लायर सर्च केले सर.
बर, ओके.
तर एक आता बिहारमधून मागवला आहे, फक्त ते पण सॅम्पल साठी मागवला मी 20 kg.
Okay.
तुम्हाला एक ते पण माझ्या आता उद्या परवा येणार आहे.
म्हणजे यात एक गोष्ट ही क्लिअर झाली, बऱ्याच लोकांचा विषय असतो की एक दोन सप्लायरला कनेक्ट करतात आणि नंतर सर भेटत नाही किंवा त्याच्याकडे माल नाही किंवा डील होत नाही किंवा तो जास्त पैसे सांगतो असं म्हणतात, त्यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, म्हणजे एका सप्लायरच्या याच्यावर मी जर नाही बसायचं कधीच पण, कारण की कधी प्रत्येकाचे रेट जे असतात ना ते चेंजेस असतात सर. आणि मी पुण्यामध्ये पण, कोल्हापूरमध्ये पण आणि आपलं बरेच नाशिकमध्ये पण मी रेट बघितले, तर मला त्या रेटमध्ये आणि या रेटमध्ये खूप डिफरन्स होता. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तेच मी फॉलो केलं सर पूर्ण स्टेप, कारण की तुम्ही जे बोलता ना की एका सप्लायरवर कधी डिपेंड राहायचं नाही आहे. तर मी ते स्वतः मला एक्सपिरियन्स घेतला, कारण की मी इंडिया मार्ट वरती प्रत्येकाला फोन करायचो आणि त्यांना मला जो त्याची डिटेल पण यायची आणि यांची पण डिटेल घेतली मी आणि यांच्यामध्ये खूप डिफरन्स होता रेटमध्ये.
ओके. आता बघा, बरेच लोक नवीन असतात, त्यांना प्रश्न पडतो की सर, मी एंटरटेन कॉल केला की मला तेवढं एंटरटेन करत नाही सप्लायर, मी नवीन आहे असं त्यांना वाटतं. तर ह्याच्यासाठी तुम्ही काय केलं, टॅकल कशा पद्धतीने केलं?
तर मी जे आता आधी डिलिव्हरी घेतली ना सर, मी याला कमीत कमी 6 ते 7 महिने होल्डवर ठेवलेलं होतं.
ओके.
आणि त्यांच्याकडूनच मला रिप्लाय यायचे सर, गुड मॉर्निंग म्हणून, सर काय चाललं म्हणून. ते स्वतः मला हे करत होते की मला हे क्वेश्चन करत होते. पण मी त्यांना होल्डवर केलं सर, माझ्या अजून कोर्सेस मध्ये आहे, तुम्हाला मी लागन तेव्हा सांगन.
बरोबर. यात एक गोष्ट शिकण्यासारखी ही आहे, डोमेस्टिक बिझनेसमध्ये तुम्ही त्यांना 7 महिने होल्ड ठेवलं, पण तरी त्यांनी फॉलोअप सोडला नाही, बरोबर?
नाही नाही सर.
आणि आता बरेच लोक इंटरनॅशनल बिझनेसमध्ये 15 दिवस, 20 दिवस मेल करतात किंवा कनेक्ट करतात, पण सर होत नाही म्हणतात. सो त्याच्यावरती काय उत्तर असेल तुमचं?
सर मला ना बाहेरचे पण सर मला मेल आलेले आहेत फक्त, पण ते माझं आता प्रोडक्ट हे वेगळं आणि हा वेगळं प्रोडक्ट म्हणून.
माझा प्रश्न कळला तुम्हाला? बऱ्याच लोकांना वाटतं की तुम्हाला डोमेस्टिकमध्ये त्याला क्लोज करायला 5-6 महिने लागले आणि तो तरी तुमचा फॉलोअप घेत होता की गुड मॉर्निंग सर, मटेरियल हवाय का वगैरे.
हो हो.
तर इंटरनॅशनल बायर सोबत 15 दिवस ईमेल केला, काही कनेक्टिव्हिटी झाली, ओके. अदरवाईज डायरेक्टली लोकांचं बऱ्याच म्हणणं असतं की सर, मला बायर मिळत नाही, रिस्पॉन्स देत नाही. तर ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं असेल?
माझं एकच म्हणणं आहे सर की एक वेळ केल्यानं सोडायचं नाही. जोपर्यंत आपलं तिकडून रिस्पॉन्स येत नाही सर, तोपर्यंत आपण त्यांना हे द्यायला पाहिजे, रिप्लाय द्यायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपण एका वेळेस येणार रिप्लाय भेटल म्हणून याच्यावर नाही येत, कारण की कोणी मेल बघतं, कोणी नाही बघत.
बरोबर बरोबर एक्झॅक्टली.
हा, तर त्याच्यामुळे प्रत्येक आपण कमीत कमी नाही तरी महिन्यातून 2-3 वेळा त्यांना रिप्लाय त्या मेलला द्यायलाच पाहिजे.
अमेझिंग. तर तुम्ही खूप साऱ्या गोष्टी सांगितलात ज्या बऱ्याच लोकांना रिलेट झाल्या. काही चुका आहेत त्या आपण अजून डेव्हलप करून तुमच्यामध्ये स्किल वाढेल, तर ते आपण डिस्कस करूया. आता इनिशियली यावरती काही लोकांना प्रश्न आहे का?
हो सर.
तुमचा चॅटबॉक्समध्ये काही प्रश्न असेल तर शेअर करा. एनिवन, प्रत्येकाला संधी आहे. म्हणजे आपल्याला सप्लायर सोबत कम्युनिकेशन आपल्या स्टुडंटने कसं केले हे आपण बघतोय, जेणेकरून तुमच्यात तो कॉन्फिडन्स आला पाहिजे. फक्त मी सांगतोय म्हणून नाही. तुम्हाला काही प्रश्न पडतोय का ह्याच्यावरती रिप्लाय करा. त्यानंतर मी इम्पॉर्टंट त्यांनी काय केलं म्हणून त्यांची डील झाली आणि अजून काय डेव्हलप करू शकतो त्यावरती आपण डिस्कस करू. कृपया रिप्लाय करा सगळ्यांनी.
येस, इम्पोर्टच्या बाहेर आपण बायरवरती जाणार आहोत रवींद्र सर. आता इम्पोर्टचा बायर संतोष सर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करू शकतील. येणार आहे मी Ravindra sir. Okay, buyer finding regarding आपण नेक्स्ट पार्ट आहे. पार्थ सर, आपण कुठला डिस्कस करतोय आता? क्लिअर आहे? Be to the point, otherwise ते मिसकम्युनिकेशन होऊन जाईल सगळं. ओके, येस, सप्लायरवरती काही क्वेश्चन आहे का? किती लोकांना प्रॉब्लेम येतोय फाईन करताना, प्रॉब्लेम येतोय बोलताना, डील करताना? सरांसाठी काही क्वेश्चन आहे? सप्लायरशी बोलल्यावर जर ऑर्डर नाही करायची मला, तर मग मी त्यांच्याशी पुढे कॉन्टॅक्ट कसं करू? राहुल सरांचं म्हणणं आहे, सप्लायरशी बोलल्यावर जर ऑर्डर नाही करायची मला. ओके, बघा आता ह्याचं उत्तर राजू सर, राहुल सर सिम्पल आहे की आता राजू सर म्हणले की त्यांच्या उत्तरामधनं तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल, 100 सप्लायरला त्यांनी कनेक्ट केले, प्रत्येकाकडनं मशीन नाही घेतली, बरोबर? मशीन त्याच व्यक्तीकडनं घेतले, त्यांना ट्रस्ट वाटलाय. त्यामुळं असा विचार करू नका की मला घ्यायचं नाही तर मी कनेक्ट कसं करू. कॉन्टॅक्टमध्ये ठेवा त्यांना, फक्त तुम्ही सांगा let me connect किंवा let you know किंवा मी तुम्हाला अपडेट करेल, आमचा अदर प्लॅन चालू आहे, ह्या पद्धतीने सांगू शकता. मशीनची प्राइस काय होती सर, राजू सर तुमच्या?
एका मशीनची प्राइस सर 7,500 होती सर.
7,500 रुपये. किती मशीन्स मागवलेत तुम्ही?
हो. दोन मागवले सर मी.
दोन मागवले. त्याच्यावरती किती प्रोडक्शन होतं तुमचं?
प्रोडक्शन दिवसाला 12,000 ट्रक होतात सर.
12,000, 7,500, बरोबर?
हो sir.
Good, great, thank you so much. Chemical manufacturer सोबत बोलणं झालंय पण मी ओके, अनुराधा मॅम बोलूया आपण. सर, सप्लायरला आपण डील करायचा वेळेस एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचं आहे सांगायचं का, असं म्हणणं आहे. राजू सर, तुम्ही तुमच्या सप्लायरला सांगितलं का हा प्रोडक्ट मी एक्सपोर्ट करणार आहे किंवा इम्पोर्ट करणार आहे?
नाही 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 सर, काहीच नाही बोललो पुढे.
बरं, प्राइस कशी व्हेरीफाय केली आणि कुठून केली तुम्ही?
इंडिया मार्ट वरून.
बरं, ग्रेट. बऱ्याच लोकांचे क्वेश्चन्स क्लिअर झाले असतील आणि thank you so much. More power to Raju sir. सगळ्यांनी शेअर करा, अप्रिशिएट करा, त्यांनी त्यांची जर्नी शेअर केली आहे. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला Subscribe करा आणि घंटी दाबायला विसरू नका.